Ichalkaranji येथील मंगळवार पेठ परिसरातील महाराष्ट्र श्री पंत भजनी मंडळ येथे श्रीचा फोटो व पादुका प्राणप्रतिष्ठापना सोहळा बुधवार दिनांक 30 जुलै व गुरुवार दिनांक 31 जुलै रोजी विविध धार्मिक कार्यक्रमात संपन्न झाला. बुधवार दिनांक 30 रोजी सकाळी येथील KL Malabade चौक ते श्री पंत मंदिर पर्यंत श्रीची प्रतिमा व पादुका यांची मिरवणूक काढण्यात आली. सकाळी 10 वाजून 15 उदक शांती जलधिवास, गुरुवार दिनांक 31 रोजी सकाळी 9 वाजता धान्य दिवास, पुण्यवाहन, देवता स्थापना, अग्निस्थापना, हवन, बलिदान, पूर्णाहुती, देवता स्थापन, आरती व नैवेद्य असे धार्मिक विधी पार पडले. सदरचा सोहळा डॉक्टर संजय पंत बाळेकुंद्रीकर व समस्त व मातुल घराणे यांच्या हस्ते तसेच अशोक दास, श्रीहरी कुलकर्णी, तुकाराम वरपे, सदानंद जासूद, सोमनाथ केसडे, सौ निकिता नाईक, बाळासाहेब जाधव यांच्या उपस्थितीत झाला. सदर कार्यक्रमास परिसरातील तसेच बाहेर गावातून आलेले सेवेकरी, भक्तमंडळी, नागरिक उपस्थित होते.